श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं कथा आनंदमध्ये आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील तिसरी कथा पाहूया तर कथेचं नाव आहे अभूतपूर्व महासभा हिमालयातल्या एका दुर्गम आणि गुप्त जागी सात जण चर्चेला बसले होते संध्याकाळची वेळ होती या सात ऋषी महोदयांवर म्हणजे कश्यप अत्री वसिष्ठ विश्वामित्र गौतम जमदग्नी आणि भारद्वाज यांच्यावर पृथ्वीवर सध्या चालू असलेल्या मन्वंतराच्या प्रशासनाची जबाबदारी होती आजची सभा विशेष होती वैशाख पौर्णिमेनिमित्त आयोजित या सिद्धांच्या महासभेत उपस्थित राहण्यासाठी साक्षात या सर्वांचे मालक येणार होते दरवर्षी होणाऱ्या या अभूतपूर्व आणि अद्भुत अशा महासभेस त्यांच्या मालकांचं प्रत्यक्ष सानिध्य आणि मार्गदर्शन लाभणार होतं आतापर्यंत सिद्धांवर सोपवलेल्या कामाचा आढावा आणि भावी काळातील सिद्धांवरील जबाबदारीचं वाटप अशा दुहेरी उद्देशानं या महासभेचं आयोजन केलं होतं आज होणारा हा वैशाख पौर्णिमेचा कार्यक्रम खासच होता कारण पुढच्या एक हजार वर्षांची सृष्टीच्या नियमन आणि प्रचलनाची रूपरेखा त्यांच्या मालकांकडून समजणार होती ते मालक दुसरे तिसरे कोणी नसून हिमाच्छादित दुर्गम शिखरावर प्रकट झालेले योगीराजच होते सप्तर्षी अतिशय उल्लासित होते त्यांना काय करू आणि काय नको असं झालं होतं योगीराज आज कित्येक वर्षांनंतर भेटणार होते वातावरणात सर्वत्र आनंदाच्या स्पंदन लहरी उठत होत्या गोरज मुहूर्तावर सहस्त्र रश्मी सूर्यनारायणाची सृष्टीचा निरोप घेणारी प्रकाश किरण हिमपर्वतावर पडून मंदपणे परावर्तित होत होती हिमालयातल्या अत्यंत उंच स्थळी पसरलेल्या त्या पठारावर या सभेची जागा नियोजित केली होती थोड्या उंचवट्याच्या जागी एक सपाट लांब शिळा होती सप्तर्षींनी तिची निवड योगीराजांच्या आसनासाठी केली नक्षत्र आणि तारकांनी सुशोभित केलेल्या त्या आसनाची शोभा केवळ अवर्णीयच होती योगीराजांच्या आसनासाठी दुसरं काय शोभून दिसणार दोन विशेष अतिथी देखील या अभूतपूर्व महासभेस येणार होते त्यांच्यासाठी देखील त्या आसनाच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला चांदण्यांनी सुशोभित आसनं तयार केली गेली होती त्या तिन्ही आसनांभवती अर्धवर्तुळाकार जागेत एक एक सिद्धांसाठी प्रशस्त आसनांची व्यवस्था केली होती अष्ट दिशांना ते उन्हाऱ्या समया वातावरणाची शोभा वाढवत होत्या वैशाख पौर्णिमेचा चंद्रही आज अतिशय उल्लासित झाला होता आज त्याला आकाश पटलावर उगवण्याची घाई झाली होती हिम पर्वतावरील उंच पठारावरून ते चमचमते चंद्रबिंब विशाल भासत होते आज त्याचा नितळ आणि स्निग्ध प्रकाश अतिशय अल्लादायक वाटत होता आजच्या विशेष सभेला प्रकाशित करताना चंद्राचा उत्साह जणू ओसंडून वाहत होता पुढचे दोन प्रहर सप्तऋषींना बरंच काम होतं कारण ब्रह्ममुहूर्तावर योगीराज आणि विशेष दोन अतिथींचं आगमन होणार होतं कामाच्या लगबगीत असलेल्या ऋषीवर्गीयांनी शिखराखाली नजर टाकली होऊ घातलेल्या विशेष महासभेसाठी विश्वातील सर्व सिद्ध आत्मे प्रकाशकाणांच्या रूपानं तरंगत तरंगत वर सरकत होते जणू काही रात्रीच्या अंधारात हजारो चमचमणाऱ्या काजव्यांची लाट तरंगत वर येत होती सर्व आसमंत एक विशेष चेतनेनं भारून गेला होता इसवी सन अकराशे एकोणपन्नासची ती वैशाख पौर्णिमेची विशेष महासभा सुरू झाली होती सर्व सिद्ध आत्मे प्रकाशकणांच्या रूपानं प्रवास करून नियोजित जागेपर्यंत पोहोचले होते ते प्रगट होऊन त्यांच्यासाठी नियोजित जागांवर स्थानापन्न झाले आता पहिल्या विशेष अतिथींचं आगमन होणार होतं त्यांचं नाव होतं शिवगोरक्ष बाबा जे सर्व विश्वात क्रियायोगाचे प्रणेते म्हणून ओळखले जातात ते महाअवतार बाबाजी जमलेले सर्व सिद्ध परमात्म्याचा स्तुतीपाठ म्हणत होते महाअवतार बाबाजींचं आगमन झालं सप्तर्षींनी आणि सर्वसिद्ध आत्म्यांनी हात उंचावून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना आसन ग्रहण करण्याची आदरपूर्वक विनंती केली आता दुसऱ्या विशेष अतिथींच्या आगमनाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं विजा चमकू लागल्या दुसरे विशेष अतिथी होते श्री गुरु दत्त महाराज ते त्यांच्या योगी स्वरूपात प्रगट झाले सर्वसिद्ध आत्म्यांनी हात उंचावून त्यांचं स्वागत केलं सप्तऋषींनी त्यांचं स्वागत करून त्यांना सन्मानपूर्वक आसनास्थ केलं आता सगळ्यांची नजर मुख्य आसनाकडे लागली होती सर्वांना वेद लागले होते ते परब्रह्माच्या आगमनाचे ब्रह्ममुहूर्तावर तो क्षण आला योगीराज तिथं प्रगटले त्यांच्या स्वागतासाठी श्री दत्त महाराज आणि श्री महाअवतार बाबाजी उभे होते त्यांच्या पाठीमागे सप्तर्षी हात जोडून उभे होते लाखो सिद्धांचा जमलेला समुदाय करत होता एक अभूतपूर्व दृश्य जे हजारो वर्षात एकदाच घडत ते घडत होतं सारी सृष्टी स्तब्ध झाली होती श्री दत्त महाराज आणि श्री महाअवतार बाबाजी योगीराजांना तिथं मध्यभागी असलेल्या मुख्य आसनाकडे घेऊन गेले सप्तऋषींनी योगीराजांना त्यांच्यासाठी निवडलेल्या विशेष शिळेवर आसन ग्रहण करण्याची विनंती केली आता योगीराजांच्या परवानगीनं त्या महासभेची सुरुवात झाली योगीराजांनी स्वागत स्वीकारलं आणि हात उंचावून उन्चा सर्वांना उन्चा शुभाशीर्वाद दिले योगीराजांनी मानेनंच खून करून कश्यप ऋषींना सभा सुरू करण्यास अनुमती दिली सभेत जमलेले सर्वसिद्ध आपापल्या नेमून दिलेल्या कामाचा अहवाल देऊ लागले त्यांना कार्य करताना आलेल्या अडचणीत त्यांनी विषद केल्या अनेक अनुभवी जाणकार सिद्धांनी काही नवीन प्रस्ताव मांडले त्यावर मन मोकळी चर्चा घडवून आली योगीराज श्री दत्त महाराज आणि श्री शिव गोरक्ष महाअतार बाबाजी लक्षपूर्वक सर्व ऐकत होते आणि प्रसन्नतेनं मान ढोलवत होते आता सर्वांचे कान आजच्या सभेचे विशेष आकर्षण असलेले श्री योगीराजांच्या मार्गदर्शनाकडे लागले होते श्री योगीराजांच्या मुखातून साक्षात सरस्वती ओघवू लागली धीर गंभीर आवाजात योगीराज बोलू लागले सर्वप्रथम त्यांनी सिद्धांनी केलेल्या कार्याबाबत समाधान व्यक्त केलं आजच्या सभेचं विशेष आकर्षण असलेलं त्यांचं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले सध्या सर्वसृष्टी कलियुगाच्या अंमलाखाली आहे सनातन धर्म आणि सृष्टीच्या पालनासाठी आपण सर्वसिद्ध महात्मे जे काम करत आहात ते अत्यंत प्रशंसनीय असेच आहे पुढची सात शतकं मी स्वतः अवतार घेऊन भारतवर्षात भ्रमण करणार आहे चौदाव्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे एक हजार तीनशे वीस ते एक हजार तीनशे बावन्नपर्यंत मी श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं अवतारित होईल पण चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे एकोणसाठ मी व्रतस्थ संन्यासी श्री नृसिंह सरस्वती स्वामी म्हणून ओळखला जाईल सद्भक्तांचा उद्गार करून नंतर साडेतीनशे वर्ष कर्दळीवनात तपासाठी बसेल एकोणिसाव्या शतकाच्या सुरुवातीस भारत भ्रमणास निघेल संपूर्ण भारत भ्रमण करून एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे अठराशे छप्पन्नच्या सुमारास प्रज्ञापुरीस येऊन तिथं बावीस वर्ष लीला दाखवून नंतर निजानंदी बैसेन या येत्या सातशे तीस वर्षात मी तुम्हा सर्वांच्या बरोबरीनं सदेह कार्यरत राहून सकल प्राणी मात्रांचं कल्याण करेन आपल्याला समाजात मिसळून आणि त्यांना सांभाळून स्वधर्माची वाट दाखवायची आहे दिवसेंदिवस प्रगत आणि प्रगल्भ होणाऱ्या माणसांच्या जीवनमूल्यांमध्ये बदल होत आहे त्यामुळं काही अंशी गोंधळलेल्या समाजाला सावरून त्यांना सुयोग्य मार्गावर ठेवणं हे काम आपल्याला अग्रक्रमानं करावं लागेल मानवानं आपल्या हुशारीच्या जोरावर निसर्गचक्रात अक्षम्य ढवळाढवळ दवर केल्यानं पर्यावरणीय असमतोल निर्माण झाल्यानं जगावर भावी काळात अनेक संकटे कोसळणार आहेत या साऱ्या संकटातून मानवजातीला सावरण्यासाठी कराव्या लागणाऱ्या अपरिमित प्रयत्नात आपल्याला सगळ्यांनाच एकत्र काम करायचं आहे आपल्यावरची ती सर्वात मोठी जबाबदारी आहे भावी कार्यासाठी अभिष्ट चिंतन शुभम भवतु महासभेचा समारोप झाला होता उषाकालाची प्रकाश किरण डोकावू लागली होती सर्वसिद्ध आत्मे सप्तर्षी गण श्री दत्त महाराज आणि शिव गोरक्ष महावतार बाबाजी आपआपल्या साणी रवाना झाले योगीराजांनी परत भ्रू मध्यात दृष्टी वळवली आणि सर्व आस्मंतात ओंकाराचा ध्वनी घुमला अभूतपूर्व महासभा अशी ज्या सिद्ध सर्व जमले सृष्टीचे भवितव्य ठरविण्या परब्रह्म पातले परब्रह्म पातले तर आजची आपली तिसरी कथा इथेच समाप्त झाली आहे आणि ह्या कथेतून हेच कळत आहे की आपल्या ब्रह्मांड नायकांनी आधीच सर्व गोष्टी ठरवून ठेवल्या होत्या की कि किती अवतार घ्यायचे आहेत आणि माणसांच्या जीवनामध्ये बदल करायचे आहेत आणि गोंधळलेल्या समाजाला सावरायचं आहे तर तुम्हाला ही कथा आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करून तुमचं प्रेम आणि साथ मला द्या तुमचा एक लाईक ही माझ्यासाठी आशीर्वाद आहे आणि तुमचा एक कमेंट माझ्याशी जोडलेली भावना पुढच्या भागात भेटूया आणखी एका तेजस्वी कथेसह